हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. पावसाळा सुरुवात झाली की चाहूल लागतात ती रानभाज्यांची आणि रानभाज्यांचा सीझन इलो. कालच आम्ही बाजारात गेलेलो, कस्तुरी म्हणायला लागला भाजी काय घेऊ नको, कारण आता रानभाज्यांचा सीझन चालू होतो आणि तुम्ही रानभाजी आणतलात आणि ह्यो भाजी सगळं खराब होतलो. घेवड्याच्या झाडावर घेवडे धरलेले ते काल काढून नेले आणि इकडे आज कारली एवढी गावली आहेत, तर एवढी सगळी कारली आहेत आणि लहान नाही आहेत, साईज पण बघितलं असतं बऱ्यापैकी मोठी आहे. गावठी भाजी तर भेटतच आहेत. चला बाकीचे दाखवतो तुमका. गावठी भाज्यांसोबत रानभाजी देखील रानात तयार झाली होत. बघितलं तर ही इकडे फोडशीची रानभाजी साधारण कांद्यासारखी दिसणारी, ही का नुकती फुलं येतात, तुमका दुसऱ्या कॅमेऱ्याने दाखवते. तरी फोडशीची रानभाजी आहे, वारो सुटलो हा आणि पाऊस लागताच ह्याचा खाली मुळात कांदो असता कंद, त्याच्यातनं ही भाजी वर येता आणि काही दिवसातच तिका फुलं येतात. ही अशा प्रकारची फुलं इली आहेत आणि ही फळा, या फळातनं देखील बी पडान पुढे अशी वेगवेगळ्या ठिकाणी झाडं येत राहतात. तर ही बघा या साईडला ही नवीन झाडं येतात, ही फोडशीची झाडं आहेत. काही दिवसांनी हे प्रमाण वाढत जातं आणि ही रानभाजी या साधारण कांद्यासारखी लागता, कांद्याच्या पातीची ज्याप्रमाणे आपण भाजी करतो तशी भाजी लागता. तर बघूया अजून खय खय ती. ही या ठिकाणी हई एक हा, ही समोर इकडे एक हा, फुला इल्ली ज्या ज्या ठिकाणी साधारण तशी तशी समजतात ती. इकडे एक हा, हय पण फुला इली आहेत. ही बघा. तर फोडशेची भाजी अजून खय भेटता काय आपण शोधता. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता फोडशेच्या भाजीसारख्याच एक कंद हा, एका रान कांदो असं म्हणतात. साधारण फोडशेच्या भाजीसाठी असे मिळता जुळता असा ह्या, पण ही फोडशेची भाजी नाही आहे. यासाठी जर तुम्ही असे व्हिडिओ बघून जर भाजी वगैरे काढत असलात जंगलात जाऊन, तर व्हिडिओ बघून भाजी काढू नको. तुमच्याबरोबर एखादा जाणकार माणूस कोणतरी असलेला चांगला, साधारण त्याका माहिती असतात. माका देखील पहिला या समजायचा नाही, नंतर नंतर धोंडून वगैरे दाखवून दाखवून तर आमका समजाक लागला. तर व्हिडिओ करता करता फोन इलो, शोधतोय भाजी मी फोडशेची आणि माका भेजा मिळाक लागली आहेत काटला.
बघूया आता अजून काय भेटतं. आता शोधतंय जरा. आता फोडशी शोधू सो सोडून मी काटला शोधूक लागलोय, कारण ही एक चार पाच भेटली होत, अजून चार पाच भेटली तर साधारण काटलाची भाजी पहिली येईल. नंतर काय आपण बागेत जसे जसे बेनावळ करू जाणार तसे दररोजच काय ना काय भेटतच असतला. आता भेटणं महत्त्वाचं. चला शोधूया. इकडे एक वेल दिसता, त्याच्यावर काटला काय असू शकतं असं अंदाजा, कारण वेल मोठो. हे बघा या काटाला हाच याक तर भेटला. वेल मोठो हा, पण नर फुला जास्त तिकडे. याक काटाला भेटला. तर काटला शोधता शोधता आपल्या काटलाच्या वेलातच घुमटाचं वेल भेटलं. हे बघा, एका घुमटाचं वेल भेटतात, घुमटाचं वेल म्हणतात नी, अशी एका घुमटा लागतात. ही घुमटा खाऊ काकडीप्रमाणे लागतात, मस्त टेस्ट लागता. रानात काम करत असताना ही घुमटा किंवा बुरमुळे वगैरे असा जर खाना असता तर खाऊ अधिक मजा येते आणि त्याला चव चांगली लागता, कारण भूक असता पोटात. आपण काटला होत याक तर बऱ्यापैकी भेटला, बाकी काही दिसत नाहीत. हत पण कोवळी हत. अजून चार दिवसांनी काटला हे चांगली भेटते. चला पुढे शोधूया. ते पण ह्या एक भेटला, अजून एक हा. पहिली आईली एवढी भेटत, ह्या मोठा. खूप सारे वेल हत. ऊन पावसाचा खेळ इतको जोरात चाललो हा की भाजी काढूक म्हणून इलय आणि जोरदार पाऊस इलो म्हणून पळाचा लागला, थोडासा भिजाक झाला. पण चला पुन्हा जाऊया. तर आपण आता फोडशीच्या भाजीकडे येईल पुन्हा. आणि सध्या कोवळी जाऊन बघूची काय गरज नाही हा. जी पानं आहोत ती कोवळीच आहेत, शक्य तेवढी तळासून येतील अशी काढायची.
तर प्रत्येक झाडावरची अशी कोवळी कोवळी पानं जेवढी आपल्याला भेटली तेवढी काढायची. सध्या कोवळी आणि जून बघूची गरज नाही, कारण पावसाळा सुरू होऊन एक पंधरा दिवस झाले आहेत. लवकर पाऊस पडलो म्हणून तर तेवढा वाटता. ही एवढी एका झाडावर गावली, हे ठेवतोय, दुसरीकडची काढूया. ही फुला थोडंसं उरट असं वास येतात, कशी वाटतात बघा, भारी. एवढी भेटली, अजून ह्याच पावसाचा काही खरा वाटत नाही. आपण भाजी काढलेली बघा, एवढी फोडशीची भाजी भेटली आहे. ही कारली आहेत आणि काटला एवढीच भेटली, जाऊ दे, ती कारल्यात मिक्स होती. तर मित्रांनो, अशा प्रकारचे वेगवेगळे रानभाज्यो वेगवेगळे दिवसात, मुख्यतः ह्या दिवसात आता तुमच्याकडे पण भेटतील, आमच्याकडे तर खूप भेटत. प्रत्येक वेळी भेटणारी रानभाजी काय भेटली मी तुमका नक्की सांगा. आणि दोडक्याचं मांडवा. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. ते मित्राच्या बायकोन वांगी मागितली आणि जास्त नाही या करा नेऊन काढून देऊया. सुकान याक वांग्या रवलेला. तर त्या दिवशी मसाल्याचा व्हिडिओ केला होता, मसाल्याच्या घराची मालकीन या दुकानाची, आणि कायम आमच्याकडनं भाजी घेता पैसेच देत नाही.
वांगी वांगी
ह्याच्यात एवढी पिशवी आणून
अगो देतोय अजून तुझी पिशी भरत का आम्ही थांबणार नाही आव. ही फोडशी
ए वनग्याची शूटिंग करतो.
फोडशीची
काहीतरी बोला तुम्ही.
काय बोललंस तरी आमका काय नाही चालता.